सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज एक पुन्हा छानशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट आहे फार एका मोठ्या व्यक्तीची. मोठ्या या अर्थाने की ती आजच्या युगातली दुर्गाच आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ही जी पोस्ट माझ्याकडे आली आहे ती प्रसाद देशपांडे यांच्याकडून आलेली आहे. तर सुरू करते. आपल्या भोवताली आपण रोज अनेक रंगांची उधळण बघतो. त्या त्या रंगाकडे बघताना आपल्या मनात विविध भावना निर्माण होतात. त्या व्यक्तिपरत्वे भिन्न असतात. साधारणतः गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. असं म्हणतात की हा रंग स्त्रियांशी निगडीत आहे. महिलांना हा रंग जास्त आवडतो असा समज आहे. गुलाबी हा रंग बहुतेक वेळा मोहकता, सभ्यता, संवेदनशीलता, कोमलता, गोडपणा, बालपण, स्त्रीत्व आणि प्रणय यांच्याशी संबंधित असतो. याच रंगासंबंधी गतवर्षी मॅकग्राथ फाउंडेशनच्या स्तनाच्या कर्क कर्करोगावरील कार्याचा उल्लेख आपल्याला आठवत असेल. एरवी कोमल म्हणून पाहिल्या जाणाऱ्या या रंगाकडे वेगळ्या दृष्टीनं पाहायला लावणारी आपली आजची या युगातली दुर्गा येते आहे आणि या रंगाने ओळखल्या जाणाऱ्या शहरातूनच. ती आहे गुलाबी शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जयपूरची अवनी लेखरा. दोन हजार बारा साली अवनीचा कार अपघात झाला. वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी कमरेच्या खाली पूर्ण अपंगत्व नशिबी आलं. या अपघातात अवनीचा मणका तुटला होता. त्यानंतर तिला व्हीलचेअरचा आधार घ्यावा लागला. तिच्या जागी एखादी लेचीपेची मुलगी असती तर ती आयुष्यभर या भयानक अपघातातून सावरलीच नसती. पण अवनी तशी नाही. तिच्या वडिलांनी तिला जिद्दीनं उभं केलं. निरर्थक वाटू शकणाऱ्या तिच्या आयुष्याला त्यांनी अर्थ प्राप्त करून दिला. लहान वयात व्हीलचेअरवरून प्रवास सुरू करणाऱ्या अवनीला तिच्या वडिलांनी खूप प्रेरणा दिली. त्यांनी आपल्या मुलीला अभ्यासासोबत खेळाकडे लक्ष देण्यास सांगितलं. अभ्यासासोबतच अवनीनं खेळातही संधी शोधायला सुरुवात केली. अवनी आपल्या कुठलीच ताकद नसलेल्या पायांवर ठामपणे उभी राहिली आणि तिनं आयुष्याला अर्थ देण्यासाठी निवडलं खेळाचं मैदान. आश्चर्य वाटतंय ना, पण खरं आहे.
तिनं सुरुवातीला धनुर्विद्या आणि नंतर नेमबाजी या खेळात स्वतःला झोकून दिलं. ती दिवस रात्र सराव करत राहिली. स्वतःच्या मर्यादा जाणून घेऊन त्यांच्यावर मात करायला लागणारं मनोबल जमवणं म्हणजे खायची गोष्ट नव्हे, पण ते तिनं निर्धारानं जमवलं आणि हळूहळू ती या खेळात प्रावीण्य मिळवत गेली. अवनी लेखरा हिनं काही वर्षापूर्वी एका मुलाखतीत सांगितलं होतं की अभिनव बिंद्रामुळे शूटिंगमध्ये तिची या खेळात पूर्णपणे झोकून देण्याची इच्छा झाली. दोन हजार आठ बीजिंग ऑलिम्पिकमध्ये अभिनवनं नेमबाजीत सुवर्णपदक जिंकलं होतं. अवनीनं सांगितलं की तिने अभिनव बिंद्राचं आत्मचरित्र अ शॉट ॲट हिस्ट्री वाचलं. त्यामध्ये त्यानंतर शूटिंगमध्ये तिची आवड वाढू लागली. अवनीनं दोन हजार पंधरापासून सरावाला सुरुवात केली आणि पहिल्यांदाच तिने राजस्थान स्टेट चॅम्पियनशिपमध्ये भाग घेतला. या चॅम्पियनशिपमध्ये अवनीची कामगिरी उत्कृष्ट राहिली आणि तिनं पहिल्या स्पर्धेत सुवर्णपदकावर लक्ष ठेवलं. यानंतर तिनं मागं वळून कधी बघितलंच नाही. दोन हजार सोळा ते दोन हजार वीसपर्यंत अवनीने नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये पाच सुवर्णपदकं जिंकून खळबळ माजवली. स्थानिक स्पर्धांपासून सुरू झालेला तिचा प्रवास तिच्या कष्टाच्या पायऱ्या चढत चढत दोन हजार वीसच्या पॅरा ऑलिम्पिकच्या सुवर्णपदकाशी आला. ती भारताची पहिली पॅरा गोल्ड मेडलिस्ट स्त्री खेळाडू ठरली. तिनं या पदकाला गवसणी घातली आणि तिच्या पाठीशी राहणाऱ्या सर्वांना आनंदाश्रू अनावर झाले. तिच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी भारत सरकारनं दोन हजार एकवीसमध्ये तिला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं, जो भारतातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. पुढे तिला दोन हजार बावीसमध्ये पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पण ही कहाणी इथेच थांबत नाही बरं का. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. दोन हजार चोवीसच्या पॅरा ऑलिम्पिकमध्येही अवनीनं आपला नेम किती अचूक आहे हे दाखवलं आणि पुन्हा एकदा गोल्ड मेडल जिंकलं. होय, डबल गोल्ड मेडलिस्ट. तिथे तिरंगा फडकताना तिच्या डोळ्यातले तरळणारे अश्रू तिच्या मेहनतीची साक्ष देत होते. अवनी आज जगातील प्रथम क्रमांकाची पॅरानेमबाज आहे. तिच्या या यशानं केवळ दिव्यांग खेळाडूच नव्हे तर शरीराने धडधाकट असणारे खेळाडूही प्रेरित झाले आहेत.
आपण कायम काहीतरी नसल्याच्या दुःखात जगतो, स्वतःला कमी समजतो. काय आहे यापेक्षा काय नाही याचा पाढा आपण गिरवत बसतो. वरवर शरीराने सुदृढ वाटणारे अनेक जण मनातून पार उद्ध्वस्त झालेले असतात. निराशा, अपयश, विवंचना यांच्या माराने कधी काळी भक्कम वाटणारे पाय देखील लटलट कापू लागतात. अशा वेळी कुणाला आठवावं तर अवनी आणि तिच्यासारख्या दुर्गेला. अवनी इथंच आपल्यापेक्षा मोठी ठरते. तिचं सुवर्णपदक तिला मोठं करत नाही, तर संकटांना छातीवर झेलून त्यांच्यावर पाय रोवून उभं राहण्याच्या तिच्या विजिगीषु वृत्तीने ती दुर्गा ठरते. योगेश्वरी देवीने आपल्या सर्वांना या गुलाबी शहरातल्या सुवर्णकन्येकडे असलेली तिची ही वृत्ती द्यावी ही प्रार्थना. शतशत प्रणाम अवनीला. अशी विजिगीषु वृत्ती आपल्या सगळ्यांच्या ठाई असावी अशी माझी प्रांजळ इच्छा आहे. तर मला असं वाटतं ही पोस्ट आजची तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या गप्पा गोष्टी या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब पण करा. भेटूया उद्या अशाच एखाद्या छानशा गोष्टीसह. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते.